बिहारच्या एका गावात तलावाचं खोदकाम सुरू होतं. मजूरही कामात व्यस्त होते. तितक्यात अचानक खोदकाम सुरू असताना भूगर्भातून विचित्र आवाज आला आणि दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारच्या जमुई जिल्ह्यातील ही अद्भुत घटना आहे. जमुई जिल्ह्यातील सिकंदरा भागातील सिजोरी गावात तलावात खोदकाम सुरू होते. सिमरा तलावातून शेतात माती टाकण्यासाठी जेसीबीनं उत्खनन सुरू होतं. मजूरही कामात व्यस्त होते. खोदकाम सुरू असताना अचानक भूगर्भातून विचित्र आवाज आला. जेसीबी ऑपरेटर आवाज ऐकून थांबला. त्यानंतर तिथून जे बाहेर पडलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. उत्खननादरम्यान काळ्या दगडाने बनवलेली देवाची प्राचीन मूर्ती सापडली. चमकदार काळ्या पाषाणाची सापडलेली मूर्ती भगवान सूर्याची आहे, ज्याची लांबी सुमारे 3.5 फूट आहे. ही मूर्ती 18व्या शतकातील असल्याचं सांगितलं जात आहे. मूर्तीमध्ये दोन्हीही हातात कमळाच्या फुलाशिवाय दोन्ही बाजूला दोन लहान मूर्ती आहेत. मूर्ती सापडल्याचं समजताच काही वेळात संपूर्ण गाव तलावाकडे आला. सिकंदरा गट विकास अधिकारी अमित कुमार आणि मंडळ अधिकारी कृष्णकुमार सौरभ उत्खननादरम्यान मूर्ती सापडल्याची बातमी मिळाली. दोन्ही अधिकारी घाईघाईने गावात पोहोचले. त्यांनी पुतळ्याची पाहणीही केली. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यालाही ही माहिती देण्यात आली. ही माहिती मिळाल्यानंतर गावात पोहोचलेल्या अधिकाऱ्यांना ही मूर्ती संग्रहालयात ठेवायची आहे, तर हा मूर्ती इथंच राहणार. आजूबाजूच्या गावकऱ्यांसाठी ही बैठक बोलावण्यात आली होती, ज्यात शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. ही दुर्मिळ मूर्ती जिथं सापडली तिथं तलावाजवळ सूर्य मंदिर बांधून मूर्तीची प्रतिष्ठापनाचा निर्णय एकमताने घेण्यात आला. कोणत्याही परिस्थितीत हा पुतळा जिल्हा प्रशासनाला देणार नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. सुरक्षेसाठी CCTV कॅमेरेही लावण्यात येत आहेत. सिकंदराचे आमदार प्रफुल्ल मांझी यांनीही या बैठकीला उपस्थित राहून गावकऱ्यांना पाठिंबा दिला. हे प्रकरण श्रद्धा आणि विश्वासाशी निगडीत आहे असं ते म्हणाले. ही मूर्ती आपल्या गावातच राहावी अशी ग्रामस्थांची इच्छा असून त्यावर कोणाचाही आक्षेप नसावा. बैठकीत झालेल्या या निर्णयानंतर ग्रामस्थांनी सूर्यदेवाची मूर्ती खांद्यावर घेऊन जय श्रीराम आणि भगवान सूर्याचा जयघोष करत ठाकूरबारी मंदिरात पोहोचले.